औरंगाबाद तथा संभाजीनगर या कार्यक्रमाच्या सत्काराच्या समारंभाला आपल्यामध्ये आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सेवादल विभागाचे अध्यक्ष विलासबापू आवताडे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष सन्माननीय पांडुरंगजी तांगडे साहेब, जिल्ह्याचे कार्याध्यक्ष सन्माननीय राष्ट्रवादीचे विश्वजीतजी चव्हाण साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले रविदादा काळे, त्याचप्रमाणे शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख अशोकराव शिंदे, किसान विभागाचे प्रमुख नानासाहेब पाटील पळसकर, आमचे सहकारी तथा राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सन्माननीय मोतीलालजी जगताप, जयेश शेठ करमाडकर, पुंडलिकप्पा आंबोरे, शंकररावजी ठोंबरे, राजेश साळुंके, उद्धव बनसोडे, विश्वास भैया अवतडे, अतुल गावंडे, भाऊसाहेब जगताप, राहुल सावंत, कैलास उकिरडे, ज्ञानेश्वर डांगे, मनोज गांगवे, मनोज शेजूळ, गंगानंद मते, सुधीर मुळे, बाळूलालजी गुजर, बाळासाहेब भोसले, मदन चौधरी, बबन कुंभारे, देवराव दांडगे, भैया शेठ गवळेवाले, त्याचबरोबर विलासराव गव्हाड, अशोकराव डोळस, मुसा पटेल, सुरेश पवार, कल्याणराव चव्हाण, संदीपराव कोळगे, श्रीमंत किरडे, अंकुशराव चौधरी, भगवानराव मुळे, बाबासाहेब मोकळे, भाऊसाहेब देवकर, आनंदराव मेटे, अर्जुन ठोंबरे, अमोल काकडे, कल्याण गोडके, दत्तात्रय उकिरडे, पंजाबराव पडूळ, दिलीप सौ अनिताताई भंडारी, शकुंतला साबळे, सीमा मदने, जेकब सरोज, इंदुताई खरात, राजश्री डोंगरे, विद्याताई घोरपडे आणि व्यासपीठावर कोण राहिलं आणखी हमारे गजानन राहिले का एक जगन्नाथराव काळे, त्याचबरोबर ज्यांचे नावं लिहून घेतले ते सगळे, ज्याचे लिहायचे राहिले ते सगळे, मला ज्याने चिठ्ठी बनवून दिली त्याला, हा ज्याचे नाही नाव आले तर त्याला बोलावं, मला काही बोलू. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. गेल्या 2 महिन्यापासून सकाळी 6 ते रात्री 2 असा कार्यक्रम चालू आहे आणि अजूनही तो काही संपलेला नाही. किमान ते सोमवारी आपले जवळजवळ आपल्या लोकसभा मतदारसंघाचे सगळे 10च्या 10 तालुके संपतील आणि त्याच्यानंतर अजून संभाजीनगर जिल्ह्यातले 4 तालुके बाकी आहेत, ते संपवायचे आणि आपल्या जालना जिल्ह्यातले 2 बाकी आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करतो की 4 तारखेला निकाल लागून आज जवळजवळ 16 तारीख उलटली आणि आपल्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघाच्या एका तालुक्याला यायला आपल्याला उशीर झाला. परंतु आपण ज्या पद्धतीने काम केलं, ज्या पद्धतीने आपण ही निवडणूक अंगावर घेतली, ती खऱ्या अर्थाने फार मोठी मोलाची कामगिरी. 2004 नंतर पहिल्यांदा पुन्हा जवळजवळ 20 वर्षानंतर, मी 2004 का म्हणतो तर त्याही वेळेला आपण अवघ्या 10,000 मताने निवडून आलो होतो. त्याही वेळेला एक उत्साहाचं वातावरण निश्चितपणाने होतं. पण आपल्या मतदारसंघात त्यावेळेला खैरे साहेबांना जवळजवळ 36,000 मताची लीड होती आणि त्याच धर्तीवर आपलं वातावरण यावेळेला झालं आणि जवळजवळ 30,000 मतांनी आपण मला लोकसभेवर पाठवलं. ही फार मोठी कामगिरी ही आपल्या मतदारसंघाने केलेली आहे. मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, कारण तुम्ही ज्या पद्धतीने आपल्या बूथवर, आपल्या गावामध्ये, आपल्या वार्डामध्ये, आपल्या पंचायत समिती सर्कलला, आपल्या जिल्हा परिषद सर्कलला जी मेहनत घेतली, जे कष्ट केले ते अपार आहे. त्याची मोजमाप गिनती होऊ शकत नाही. अशा पद्धतीचं काम गेल्या 1.5 महिन्यापासून आपण करताय, 1.5-2 महिने झाले, पण खऱ्या अर्थाने त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला तो 4 तारखेला रात्री. आपण सगळेजण त्यावेळेला आनंद सागरात बुडून न्हावून निघालो, कारण 1,10,000 मताची लीड घेऊन आपण जालन्याची लोकसभा जिंकलो होतो. तो 4 तारखेचा दिवस खऱ्या अर्थाने तुम्ही केलेल्या कष्टाचा चीज झालं, फळ मिळालं असं मी म्हटलं तर वावगं होऊ नये. त्याच्यात एक आयुब भाईचं नाव नाही घेतलं ना मी, आयुब भाई नगर सेवकाचं नाव नव्हतं आलं ना, आयुब भाई बाळूलाल गुजर मला वाटतं. परत एकदा त्यांचंही नाव या ठिकाणी घेतो. सलीम भाईच राहिलं होतं का? सलीम भाई इनामदार, अजून गुरुजी बी राहिले. मला आपल्याला या ठिकाणी तो 4 तारखेचा दिवस आजही आठवतो. गेलो, नेहमीप्रमाणे पहिली फेरी मायनस केली आणि मी म्हणलं सुरुवात लय वाईट झाली, आता काय करावं. सगळेच जण, मी बापूला बोलत होतो, बापू मला बोलत होते आणि व्यासपीठावर आम्ही कलेक्टर साहेबाच्या पाठीमागे बसलो होतो. समोरच्या उमेदवाराची माणसं येत होती आणि त्यांच्या त्यांच्यामध्ये इशारे करत होती, नाही नाही सगळ्या बूथवर आणि सगळ्या टेबलवर आपणच पुढं आहोत.
आम्ही म्हणलं एक नाही दोन नाही, आपण काही बोलूच नाही. बापूजी आमची चर्चा चालू झाली, कदाचित असं होऊ शकतं का की याच्यामध्ये त्यांनी जो शेवटच्या 3-4 दिवसामध्ये मोठा प्रयोग केला त्याचा परिणाम झाला की मग काय मतदारसंघात होऊ शकतं बापू, त्याचं काय बघूया काय होतं ते. पण आमची हिंमत हरत नव्हती. त्या दिवशी खूप लोक खालून फोन करायचे, आम्ही कोणाचे फोन घेत नव्हतो कारण आम्हालाच काही इथं खाली कळत नव्हतं काय होणार आहे. परंतु तिथं आपले जे टेबलवर बसलेली माणसं होती ना, त्याने आम्हाला दुसऱ्या फेरीचा निकाल कलेक्टरकडे यायच्या अगोदर कळवला आणि म्हणले आपण 1000 मताने पुढे गेलो, ते 2500 कमी करून. बापू आता अजून तर काही आपण लगेच आनंद साजरा करण्यासारखा नाही, परंतु अजून 4-5 फेऱ्या जोपर्यंत जात नाही तोपर्यंत काही खरं नाही, ते 4-5 फेऱ्या गेल्यानंतर ठरू. आणि मग जेव्हा 5-6 फेऱ्या झाल्या आणि आपण 5-6 फेऱ्यामध्ये कशी 15-20 हजारापर्यंत जाऊन पोहोचलो, त्याच्यानंतर ते 1 का 2 फेरीमध्ये थोडेसे आपल्यापेक्षा वरचढ झाले, पण आपली लीड कमी करता आली नाही त्यांना. त्यामुळे त्या दिवशीची जो घटनाक्रम आहे तो तुमच्या आणि माझ्या सगळ्यांचा काळजाचा ठोका चुकवणारा होता, हे मात्र खरं. पण त्याच्याबरोबरीने आपल्या कार्यकर्त्याचा, व्यासपीठावर बसलेल्या नेते मंडळीचा आत्मविश्वासही तेवढा दांडगा होता. मी जेव्हा प्रचाराच्या नंतर निवडणूक संपल्यावर आभाराचा दौरा करायला गेलो, त्यावेळेला मी ज्या ज्या गावात गेलो त्या त्या गावात, ज्या ज्या सर्कलला गेलो त्या त्या सर्कलला लोक इतक्या आत्मविश्वासाने, कोणी कवटाळत होतं, कोणी हस्तांदोलन करत होतं, किंबहुना कोणी पुष्पगुच्छ द्यायचं, कोणी शाली द्यायचं. मी म्हणलं बाबा हे 4 तारखेनंतर एक दिवस आम्ही आवताडे साहेबांच्याकडे बसलो, तेव्हा ते म्हणले अरे तू मतदानाची मग संपलं ना, म्हणे आजच बुकी घेऊन आला का तू? ते उलट ते रागावले, ते म्हणले याला 4 तारीख उगी द्या ना. कशाचा दम निघतो लोकांना, 4 तारखेनंतर नाही, ते दुसऱ्या दिवशी चालू झाला अप्पा, सकाळी रोज भेटायला येणं आणि पुष्पगुच्छ आणून देणं. बरं गंमत अशी, विचारायचं कामच नाही कोणाला. अरे म्हणलं नको आणू ना, नाही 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 तुम्हाला नाही माहित म्हणजे तुम्ही निवडूनच येईल, मलाच माहित नाही म्हणतो. त्याचा आत्मविश्वास सांगत होता की मी काय काम केलेलं आहे तुमच्याकरता. आणि त्यातल्या त्यात परत जालना मतदारसंघात जालना लोकसभा मतदारसंघाचा निकाल आमचे आपले नेते अमित देशमुख साहेबांनी बाळासाहेब थोरात आणि नाना भाऊ पटोले इथं भेटले का म्हणायचे, हा तुमची परिस्थिती खूप चांगली आहे, तुम्ही येण्यासारखं दिसतोय तुमचा अंदाज. आणि मतमोजणी जवळ आले आणि ते मुंबईला जाऊन परत आले. म्हणले जरा टफ सांगते तू लोक, नुसती चर्चा. मी म्हणलं तुम्ही मुंबईला काय ऐकून आले का? म्हणे हा. मी म्हणलं मुंबईला आणि दिल्ली लोक काय म्हणते? म्हणलं साहेब की रावसाहेब दानवेला कोणी पाडू शकत नाही, फक्त फाईट होऊ शकते, असा दिल्लीचा आणि मुंबईचा सर्वे आहे. हा म्हणे असंच म्हणते म्हणे. पण म्हणलं आमच्या गावातल्या कार्यकर्त्याचा सर्वे आहे की 100% ही जागा आपण निवडून आणतो 6च्या 6 मतदारसंघातल्या. ते म्हणले तुम्ही असं कसं कॉन्फिडन्स एवढं बोलतो? मी म्हणलं ते लोक बोलतात म्हणून मी बोलतो. लोक म्हणले नको नाही येत तू, तर मी म्हणलं तर नाही येत मी, पण लोक सांगू लागले तुम्ही येणार आहे. आणि हे फक्त कशाची किमया म्हणलं साहेब, ते आमच्या लोकसभा जालना मतदारसंघातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघाची. बरं इथपर्यंत ठीक आहे. पहिल्यांदा काय झालं बापू, एक मतदान संपलं, एक आठवडा गेला, तोपर्यंत त्यांची निर्णयाची तयारी झाली की काय होऊ लागू शकतो निर्णय भारतीय जनता पक्षाच्या लोकांची. त्यांनी सांगितलं की आम्ही सिल्लोड, संभाजीनगर, फुलंब्री आणि पैठण इथं मायनस राहू, पण ते तुमचं भोकरदन, जालना आणि बदनापूर आम्ही प्रचंड लीड घेऊ आणि 100% निवडून आम्हीच येऊ. ठीक आहे. मग मी गेलो बदनापूरला, बदनापूरला माहिती घेतली. मी म्हणलं यांचा अंदाज 100% चुकीचा. मग गेलो जालन्यात, जालन्यातली सगळी माहिती घेतली, यांचा अंदाज 100% चुकीचा. आता मीन बाबू म्हणायचो ठीक आहे, आता 5 मतदारसंघात आपण पुढे आहे ना, मग भोकरदन धरण द्यायचं, आपल्याला काय जातं, 10-20 हजार घेतील झाली, 25 घेतील. ते म्हणले 40 घेणार. त्यांचा आकडा किती होता? पहिला 60चा होता मतदान झाल्या झाल्या, मग दुसऱ्या दिवशी 40चा आकडा, 8 दिवसानंतर 40 हजाराने आम्ही भोकरदनमध्ये पुढे राहू आणि बदनापूर आणि जालना हे आम्हाला दोन्ही मिळून 20,000 30,000ची लीड देईल आणि आम्ही 5-25 हजार होत नाही, जिंकू आम्ही. आता ते भोकरदनमध्ये त्यांना अनुमानच आलं नाही की ते प्लस जाणार आहे का मायनस जाणार आहे. खर तर एखादा पोरगा आप्पा परीक्षा देऊन घरी आला तर पुढच्या शिव्या वाचवण्याकरता ते आजच काय सांगत, ते आजचा पेपर जडच गेला तर असं म्हणतो ना. आणि भोकरदनचा अंदाज येऊ नये 25 वर्ष खासदार राहिलेल्या माणसाला. आम्हाला अंदाज आला होता, मी तर म्हणत होतो उलट की आपल्याला उलट 5-10 हजार मताची लीड मिळेल आणि फार मागे राहिलो तरी 2-5 हजाराच्या पेक्षा जास्त मागे राहणार नाही. आणि भोकरदन बद्दल तर माझं कायम मत होतं, पण आम्ही म्हणलो जाऊ दे आपल्याला काय करायचं, 5 मध्ये प्लस आहे ना, आपण धरा बाबा त्यायला तर त्यायला. आम्ही म्हणायचो किती, ते म्हणजे 40, म्हणजे जाऊ द्या 40 ते त्यांचे काढले तरी आपण निवडून येतो. मग मी आपलं म्हणलं जाऊ द्या. मला कोणी विचारायचं किती मतांनी लीड, निकालाच्या, माफ करा, मतदानाच्या नंतर मी सगळ्यांना सांगितलं, आपण मी आधी जरी काही बोलत असलो तरी किमान 1 लाखाच्या प्लस मायनस आपण निवडून येऊ. पण बारकाईनं अभ्यास केला होता, एक एक मतदारसंघ, एक एक सर्कल, सगळी माहिती काढली होती. म्हणजे हे सगळं कशामुळे घडलं तर खऱ्या अर्थाने प्रत्येक मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी, आणि कोणत्या कार्यकर्त्यांनी तर महाविकास आघाडीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं. ही फार मोठी गोष्ट आहे बापू. या वेळेला कार्यकर्त्यांनी खरंच जीवाचं रान केलं. तुम्ही मगाशी बोलता होता म्हणले तो आता फोनवर म्हणतो बोला साहेब, हे कशाचं परिवर्तन आहे, कशामुळे घडलं? तर ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहून दिली होती आणि तुमचा अधिकार वापरा म्हणून सांगितलं होतं, तो वापरण्याचं काम खऱ्या अर्थाने या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व समाज बांधवांनी केलं. मग ते आमचे मुस्लिम समाज बांधव असू द्या, दलित समाज बांधव असू द्या, ओबीसी असू द्या, मराठा समाजाचा तुम्ही होतो, त्यांनी तर भरभरून मतदान केलं, त्याच्याबद्दल काही दुमत मला वेगळं बाळगायचं कारण नाही. पण याचा अर्थ असा पण आहे की बाकीच्या सगळ्या समाजाने सुद्धा फार मोठ्या प्रमाणात आपल्याला सहकार्य करण्याचं काम या ठिकाणी केलं. मी परत एकदा आपल्याला सांगू इच्छितो की मला आपल्या सगळ्यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहे सगळ्यांना, कारण कोण माणूस असा मागे राहिला मला सांगा. अरे बापू, ते उलेमा इकराम, हाफिज मौलाना कारी, आमिर साहब, हे सगळेजण सगळेच्या सगळे समाजाच्या मंडळीला सांगत होते, मौजूदा हुकूमत अपने लिए तासीर में नहीं बैठ रही है, अपने कुछ ना कुछ करना पड़ेगा. आमचे दलित बांधव म्हणत होते, जर ही घटनाच मोडकळीस आली बाबासाहेबांनी दिलेली, ती या देशामध्ये हुकुमशाही येईल. ज्यांना ज्यांना कळलं होतं त्यांनी त्यांनी समाजाला एज्युकेट करण्याचा प्रयत्न केला, समाजाला प्रशिक्षित करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याचबरोबर जरांगे पाटलालाही कळलं होतं, काय माहिती, ते बी लय जोरात म्हणत होते, पाडा रे याला पाडा. हो, अरे त्यांनी तर धुमत ठोकली. मग 2 दिवसावर मतदान राहिलं तेव्हा गेले प्रचार सभेला. कशाची प्रचार सभा, मला वाटलं ते काय त्यातलं पडवतं होतं आपलं, पण ते नाही, त्यालाच पाडा. कोणाला पाडा? ज्याने आया बहिणीवर गोळ्या घातल्या त्यांना पाडा. त्यांनी म्हणले नाही बिचारा कल्याण काळेला निवडून आणा. मला सांगायचं तात्पर्य हे की या वेळेला सगळ्यांनीच अशा पद्धतीने काम लावून धरलं की मग आपल्याला पाहायचं काम राहिलं नाही. खऱ्या मी त्या सगळ्यांना, त्या सगळ्यांच्या आशीर्वादाचा खऱ्या अर्थाने काय असेल तर हा जो जालना लोकसभेचा निकाल खऱ्या अर्थाने त्या आशीर्वादाचा आहे, एवढंच मला आपल्याला सांगायचं आहे. राहता राहिला प्रश्न आघाडीचा, ही गोष्ट खरी आहे बापू की मलाही काळजी होती, मी प्रचाराला जात होतो जालन्याला आणि सगळी धुरा तुमच्यावर इकडं या व्यासपीठावरच्या नेते मंडळीवर होती आणि आपल्याकडे आघाडी भल्ली लय मोठ्या पक्षाची झाली होती आपली. महाविकास आघाडी कमी पडली काय माहित, राहुल गांधी साहेबांनी पुन्हा इंडिया गठबंधन करून ठेवलं होतं. ते सगळे मित्र पक्ष, आता सगळ्यालाच भाषण करायची, इतकी मोठी यादी. मी तो असा विचार करत होता काय होईल आणि काय नाही लोकांचं, आम्हाला काय माईक सापडला तर आम्ही बोलतो, सोडतो का मी, पण लोकांनी किती वेळा ऐकायचं हाही प्रश्न आहे ना. पण प्रत्येकाचं भाषण ते जोरदार राहायचं आणि मुद्दे ते राहायचे, करणार काय लोकांनी. परंतु आपल्या विशेषतः फुलंब्री विधानसभा मतदारसंघातल्या मंडळीने या वेळेला ही निवडणूक मनावर घेतली आणि खऱ्या अर्थाने सगळ्यांनी, शहरातले 10-12 वार्ड असू द्या, फुलंब्री तालुका असू द्या, संभाजीनगर तथा औरंगाबाद तालुका असू द्या, सगळ्यांनी अतिशय जोमाने महाविकास आघाडीच्या घटक पक्षाच्या सगळ्या मंडळीने, मला तर सलीम इनामदार म्हणले, अरे बोले साहब हम तो भी 8 बजे उठते बोले नींद में से, वो साले 7 बजे जाते बोले शिवसेना वाले, क्या करना उनको. म्हणजे त्यांना म्हणायचं होतं एक पाऊल पुढे राहतात शिवसेनेत आमच्या. ही गोष्ट खरी होती, कारण हे जे मागचे जे 2-2.5 वर्षापासून जे सरकार काम करते ना, त्यांनी या राज्यातल्या सगळ्या मंडळीला सांगून टाकलं होतं की आम्ही किती बदमाश आहोत, आणि लोकांनी त्याचा बरोबर बदला घेतला की काय नेमकं या लोकांनी केलंय. आणि म्हणून शिवसेनेलाही किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाही किंवा काँग्रेसलाही या वेळेला या राज्यामध्ये सगळ्यात जास्त जागा आणणं गरजेच्याच होत्या आणि त्या लोकांनी प्रतिसादही दिला, त्यांना फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आपल्या राज्यामध्ये दिला. त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने त्याचे शिल्पकार मी म्हणेल शरद पवार साहेब आहे, त्याचे शिल्पकार उद्धव ठाकरे साहेब आहे, त्याचे शिल्पकार आपल्या राज्यातले प्रमुख म्हणून नानाभाऊ पटोले आहे, काँग्रेस पक्षाचे अरुण नेते थोरात साहेब असतील, किंबहुना आपले अमित देशमुख आपल्या सभेला गेले, विजय वडेट्टीवार विरोधी पक्ष नेते, या सगळ्या मंडळीने विशेष लक्ष दिलं. पण आपल्या लोकांना असं वाटत होतं, बापू जालना जरा जड जाईन करू आपण, कल्याण काळेला उतरवलं खरं, तर तो बिले 2-4 बारे पडलो, काय करावं काय करावं अशी काळजी होती सगळ्याला. पण आप्पाने पहिल्या दिवशी जी काळजी व्यक्त केली ती खऱ्या अर्थाने कामाला आली. आप्पा काय म्हणे, आपला बाबा लय बारे पडेल रे भाऊ, लय पैसे पैसे करू नका. झाला कार्यक्रमच झाला त्या दिवशीपासून आप्पा आपला उल्लेख आप्पाने त्या दिवशी सांगितलं, मी सांगू तुम्हाला, आजपर्यंत निवडणुकीच्या पैशाबद्दल गेल्या 3 महिन्यापासून एकही माणूस माझ्या दारावर आला नाही, म्हटलं नाही की मला पैसे दिले नाही मी आता काम करणार नाही. एक माणूस नाही, महाविकास आघाडीतल्या कोणत्याही पक्षाचा नाही. ही बाब खऱ्या अर्थाने माझ्यासाठी भूषणावर आहे की आपण सगळ्या लोकांनी मी इथं नसताना इतक्या जोमाने काम केलं. आणि जालन्यामध्ये मी जाऊन सांगत होतो की तुम्ही काळजी करू नका, फुलंब्री नंबर 1 वर राहणार आहे, आणि ती नंबर 1 वर ठेवली हो. काय पाहिजे आपल्याला इतकं मोठं काम. मी खरं सांगतो, आता मी तुम्हाला खरं सांगू का, मला आतून वाटत होतं मी शब्द तर देऊ राहिलो नंबर 1 वर राहणार, माझं काय होईल काय माहित, लय जड आहे आपल्याला 2 मतदारसंघ. बापू म्हणलं आपल्याला 2 मतदारसंघ लय जड आहे बापू. मी कोणते बोललो, मी लय फुलंब्री आणि दुसरा भोकरदन, कारण इथं काय 1 to 1 fight आहे आपली भाजपवाल्याची, बरोबर आहे. आणि झाले तेलेच बारुळे काही करते, काय करतील त्याचा नियम नाही. म्हणून मला काळजी होती, म्हणलं काहीतरी गडबड झाली तर या 2 मध्ये आपण थोडी कमी होऊ शकतो. पण मी या वेळेला मी शिवर तावदून म्हणायचो, बिर्याणी खाके आ गया, तुला डोक्याला तापच नको, सांगून टाका फुलंब्री नंबर 1 वर राहणार आहे. माझी तर स्पर्धा लागली पैठण आणि बदनापूरमध्ये. नाही नाही नाही, तुमचे शब्द परत घ्या, फुलंब्री नाही, आमचा बदनापूर नंबर 1 वर राहणार. पैठणवाले म्हणले नाही नाही, फुलंब्री नाही, पैठण नंबर 1 वर राहणार आहे. बापू, या स्पर्धा होत्या त्या दोन मतदारसंघामध्ये. इतक्या मोठ्या प्रमाणात या लोकांनी आपल्याला जोमाने, म्हणजे आपण म्हणतो ना, झोकून घेतलं होतं. बरं, असं काही नाही की त्या बिचाऱ्याने इतकं जोमाने काम केलं म्हणून त्यांना काही आपण वेगळं बोनस पाठवलं किंवा त्यांना काही वेगळं मतदानाला काही वेगळं आपण नियोजन करून दिलं होतं. नाही, ते स्वयं घोषित पेटलेले होते पैठण आणि बदनापूर. अरे अरे, त्यांच्यासारखं तुम्ही म्हणतो दोन्ही तालुक्यामध्ये दुसरं मतदान दोन इतर तालुक्यात, आणि नंतर त्याच्या पाठोपाठ सिल्लोड होतं. सिल्लोड सुद्धा बापू त्यांच्या परीने इतकं जोमाने काम केलं. वास्तविक विचार केला तर आपली यंत्रणा तिथं राष्ट्रवादीची, काँग्रेसची आणि शिवसेनेची एकत्र काम केलं, पण त्यांच्यापेक्षा आपली यंत्रणा कमी होती, भारतीय जनता पक्षापेक्षा कमी होती. तिकडची जी दुसरी शिवसेना आहे त्यांचीपेक्षा आपली यंत्रणा कमी होती. परंतु त्या एकनाथ शिंदे साहेबांच्या सेनेने मात्र रावसाहेब दानवेचंच काम केलं, फक्त त्यांच्या कार्यकर्त्याने आपलं आपलं केलं असं म्हणले ते. ते म्हणले आपलं काम, ते म्हणले आपलं काम केलं त्यांच्या कार्यकर्त्याने आणि त्यांच्या नेत्यांनी मात्र त्यांचंच काम केलं असं या ठिकाणी त्यांच्या वतीने सांगण्यात आलं. मला एक गोष्ट या ठिकाणी सांगितली पाहिजे, काहीही असो मात्र आपण सगळ्यांनी मिळून ज्या पद्धतीने काम केलं ते त्याचा दरारा, त्याची पहिली ज्याला आपण म्हणतो ना पहिली झलक, ती मला परवा दिल्लीला गेल्यावर दिसली. मी गेलो दिल्लीला, दिल्लीला गेलो मोठ्या त्या संसद भवनमध्ये, त्या संसद भवनमध्ये विचारलं मला, आप कहाँ से आए? मला जालना से. ते मला असा खालून वरून पाहत होता, जालना से? हाँ. किसको गिरा के आया? बोलो तुमको जो समझ रहा उसको गिरा के आया. रावसाहेब दानवे को? हाँ, उसको गिरा के आया. त्यांना असं वाटत होतं याला कोणी पाडू शकत नाही. बरं, त्याला मी मनात भराना, बाबा हे घरात पडू शकतो का नाही पडू शकतो. तुम्हाला सांगतो, तो इतका वैतागला तरी असं. आणि मग.